मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिकडं तिकडं फिरून आणलेला जळणाचा भारा चंद्रीनं दारात टाकला. डोक्यावल्या चुमळीनंच तोंडावरला घाम पुसला. नाक शिंकरलं. उमऱ्यावरच बसली. म्हातारीनं करून दिल्याला गरम गरम चहा घटाघटा पेली. पाय ताणलं. हाताची बोटं कडाकडा मोडली. आळूख पिळूख देऊन बरगड्या जरा कडकवल्या. जळणाच्या भाऱ्यातला विळा म्हातारी जवळ देत तिनं विचारलं, तू का ग कुठं गेलाय? बाजारला गेलाय. कवाशी? सकाळीच गेलाय. तू जळणाला बाहेर पडलीस आणि तो गेला बघ. कवाचा गेलाय, अजून त्याचा पत्या सुधीक नाही. काय बोलायचं पोराला ह्या? त्याला काळजी कसली ती नसतीयाच बघ. माणूस वायट झालंय. कामधाम आटपून शाण्या माणसानं लवकर घर गाठावं. खराय पोरी, पर त्याला ग कुणी सांगायचं ह्य? चारची गाडी कवाच गेली. अंधार करून इना मजी बेत झालं. चंद्री गप होती. म्हातारी कुठं तरी डोळं ताणून बघत होती. चंद्रीच्या टाळक्यात खेकडा कुरतडत होता. डोळ्यांची बुबुळं इंगळातनं काढल्यावाणी चरचरत होती. म्हातारीला कळना पोरगी कामून गप झाली या. अगं बघत्यास काय अशी? सकाळी शिळा तुकडा खाऊन गेलीयास. खा भाकरी. ऊन ऊन वांग्याचं कालवण केलं या. आणि हे बघ, तुला आवडतो म्हणून फराळाचा घासबी काढून ठेवला या. उठ उठ, खा लवकर. नक मला, खा. अगं अन्नाला नाही म्हणून आहे. नक म्हणलं नव, उगी किटकिट करू नगस. आता र देवा, असं चिडायला ग काय झालं तुला? काय नाही, पुन्हा विचारू नकस. आणि मी बी तुला सांगायची नाही. कळशी कुठाय? चार खेपा आणती. राहून देत, आडलं नाही पाण्याशिवाय. चार कळशा आणल्या की रग्गड हुयाच्या आम्हाला. आता 10 आणल्या तरी पुरणा झाल्या ती. असली कसली स्वच्छता तुला लागती कुणान ठावं. चंद्री कसनूसच हसली. म्हातारीच्या बोळकांड्या तोंडावर कौतिक पिकलं. म्हातारी काय म्हणायच्या आतच चंद्रीनं कळशी उचालली. गेली कमरवरती ठेवून तरातरा. म्हातारीनं मान तिरकी करून कपाळाची आटी केसापावतर सरकवली आणि तपकिरीची दोन बोटं नाकात कोंबली. ओढाही लांब रुंद पसरल्याला, एखाद्या नदीसारखा. पाणवठ्याच्या कोपऱ्यावर दाट झाडी, वरून एक बेंदाडाचा प्रवाह येऊन ओढ्याला मिळालेला. संगमावरच पाणवठा तयार झालेला. बेंदाडाचं गार पाणी डॉक्टराच्या औषधाला मागं सारायचं. कसलाही रोग असो, एक ग्लास पाण्यात माणूस गारद व्हायचा. बाहेरगावी गेलेला माणूस 4-4 दिवस पाणी न पिता राहायचा.
गावाकडं आला की बेंदाडाच्या पाण्यावर उंटासारखा तुटून पडायचा. 17 प्रकारच्या झाडकांडातनं वास काढीत पाणी पुढं वाहत राहायचं. दुष्काळातही ओढ्याचा तळ दिसायचा नाही. चंद्री पाणवठ्यावर गेली. पाण्यात कळशी ठेवली आणि इकडे तिकडे पाहत झुडपाच्या आड इरागतीला बसली. हातपाय धुतलं, चूळ भरली, तोंडावरून हात फिरवला, पदर कमरेला खोचला आणि कळशी पाण्यात बुडवली. टपाक करणी एक जांभळ समोर पडलं. चंद्री चमकली, दचकली, इकडं तिकडं पाहू लागली. दुसरं जांभळ आलं, नेमकं छातीवरच्या उंचवट्यावरती बसलं. ती काय बोलणार तोवर तिसरं जांभळ ठनदिशी कळशीवर वाजलं. चंद्री कमालीची खवळली. बचक एवढा धोंडा उचलून म्हणली, अरे कंच्या किरड्याला चेष्टा करायची हुक्की आली या. अरे असा मोरय पाण्यात उलटा बुडीवती तुला. दळग्यावाणी झुडपाच्या आडाशाला कशाला जांभळं मारतुयास. खदा खदा हसत हातातला भाला नाचवीत चकणा हाणम्या पुढं आला. बेरकी डोळ्यानं त्यानं चंद्रीला हेरली. मानेला हिसडा मारून कपाळावरची झुलपं उडवली. 17 ठिकाणी फाटलेल्या पायजम्यातली बिडी काढली. लांबलचक झुरका मारून पाण्यात फेकली. चंद्रे, अगं डोंबारने वळखलंस का मला? तू कोण राजा लागून गेलास व्हय वळखायला तुला? <laughs> मी राजा न्हाय, गरीब हाय. आबासाहेबांचा पुतण्या मी. हाणम्या म्हणत्या ती मला. पटली नव वळख? कोण हानम्या? भडव्या तू? <laughs> शिवी देऊ नगस. तुझ्यासारख्या देखण्या तलंगाच्या तोंडात शिवी शोभत नाही. हिम्मतवान गड्याला बाईनं शिवी दिली तरी राग येत नाही. अरे वा रे वा, एवढा हिम्मतवाला होतास तर भाला कशाला घेऊन आलास तुला मारायला? भेंचो, तुझ्या पायात त्या म्हाताऱ्यानं माझा बाप मारला, आता मी तुला मारणार. खेकडा चेचावा तसा चेचणार. <laughs> कुठं पळून पळून पळणार आहेस? चंद्रीनं अंदाज घेतला. कळशी तिथंच टाकून ती पाठीमागं सरत सरत परत फिरली. हळूहळू काठाला आली. अगं कशाला पळतीयास? माझ्या हातातनं निसाटणं एवढं सोपं नव्हं. असं म्हणत चंद्रीवरती नजर रोखीत त्यानं बिडी पुन्हा पेटवली. लांबवर धूर पोटात ढकलत तो म्हणला, चंद्रे या की चिरू का? माझ्याशी लगीन करशील का? का उसात मारणी धरायला मिळत नाही त्या वय आता? छुपरंडे, कुणाला शानपणा शिकवतीयास तू? चंद्री भडकली, आत तुरतुडीसारखी तडकली. हाणम्याच्या पाठीमागं बोट दाखवीत म्हणाली, वाह वा रे तुका, नेमका आलायस, ये लवकर.
हणम्यानं मुंडकं मागं वळिवलं तशी वाघिणीसारखी चंद्री झेपावली. डाव्या हातानं भाला हिसकून एका झटक्यात तिनं त्याला आडवा केला. त्याच्या नरड्यावरती पाय ठेवून ती गरजली, अरे उडदाच्या अवलादीच्या किती जणांनी हेपलून काढला होता र तुला? सारखा सापावाणी वाटवरती येऊन आडवा पडतोयस वय. बोल, का माझ्या माग लागलायस हात धुवून त्वा? हणम्या अजून बी मस्तीत होता. वाळलेल्या पाल्यावाली कुरकुरत होता. सारी कागदपत्र माझी मला दे. कोऱ्या कागदावर तुझा अंगठा बी उठीव. आणि नाहीच कागदपत्र दिली तर काय करशील? हा, काय करीन? जहागीरदाराला हाताशी धरून तुझं खोपटं पेटवून देईन, साऱ्यासनी जीव मारीन. तुला मी जित्ता सोडीन असं वाटलंय व्हय आता? असं म्हणत चंद्रीनं हातातला भाला काच करणे हनम्याच्या छातीत हाणला. बरगडी तोडून पात आत घुसलं. खसकीन उपसून पुन्हा गळ्यावर टाकला. मेलेल्या म्हशीवाणी डोळं ताणून हनम्या गार झाला. तिनं खळकन भाला निखळला, स्वच्छ धुतला, कळशीत टाकला आणि घराकडं झुकली. भाल्यासकट कळशी रांजणात ओतून रिकामी झाली. हातातली काठी चुलीला लावली. टेकडी उतरून तुका ओढ्याकडं झुकला. खडकावरती बसला. एक सिगरेट काढली, फका फका ओढली. बाजाराची पिशवी दगडाला टेकवून शेंबारटीच्या जाळीत संडासाला बसला. जरा वेळानं उठला. हातपाय धुवायला पाणवठ्याकडं गेला. चूळ भरली. समोर नजर गेली तशी चक्कर आल्यासारखी झाली. डोळं अंधारलं. झुडपा शेजारीच एक माणूस मरून पडलेला. घाबरलेला तुका पिशवी सावरीत चकाट पळाला. घराजवळ पोहोचला. तिथून मागं वळून पाहिलं, केरू नानाचा संपा बैल पाण्यावरती घेऊन निघाला होता. कोण हाय कुणाला ठावं. गावातला काय दिसत नाही. आय घालू द्या तिकडं, का करायचंय आपल्याला? रिकाम्या राणी गांधील माशी वंजळीत धरायला सांगितल्या तरी कुणी. का र बाबा, आणखीन नाही वय उशिरा याचं? हा? तुकाचं डोळं सशावाणी लकाकलं. अगं आई, एवढं चिडायला ग काय झालंय तुला? आत्ताशी 5 वाजायचा टाइम झालाय. उलट लवकर आलूया की मी. चंद्रा कुठं गेल्या? हाय आतमधी बसली या चुली मोर भातवडी भाजत. चूळ भरून तुका आत आला. शेंगदाण्यावरती भातवडी खाऊ लागला. नजर सारखी कावरी बावरी. चुलीतलं इंगाळ रक्तावाणी लाल दिसायला लागलं तसा तो जास्तच घाबरला. मधीच गबा गबा खायचा, गप व्हायचा. रसरशीत इंगळाकडं बघत राहायचा. दुसरी भातवडी इंगळांवरती उलती पालती करत चंद्री म्हणाली, असा घाबरलायस का मुंद्र? कुठं काय, कोण म्हणतंय? उग्या आपली काहीतरीच बोलतीयास. आत्ते, ए आत्ते, जरा आरसा आण ग, तुकाला त्यात तोंड बघायचं हाय जरा.
चायला ही काय पुरगी हाय व्हय, नको तवा हिला चेष्टा सुचती. 5 मैल चालून आलूया ती राहिलं बाजूला, हिचं आपलं राहिलं बाबा, आमचं चुकलं मग तर झालं. म्हातारी आरसा घेऊन आली. घ्या, कुणाला पाहिजेल? हिच्यावनं वळून टाक जा तिकडं वड्याला. माणूस दमून येतय, वैतागलेला असतंय, येऊन अर्धा तास झाला अजून चहाचा पत्या न्हाय. घरात 2 बायका, काय शोभला मांडल्या ती या व्हय. हे आवाज चढवायचं काम न्हाय, मी काय तुझी लग्नाची बायकून हाय, उगी शिरात आणू नगस. चा पाहिजे असला तर हातानं करून घे, आम्ही बी काय गादीवरती बसून राहिलेलून हाय. का ग त्याला सारखा डिवाचतीयास तू? सरा दोघं बी बाजूला व्हा, बाहेर जावा, मी करती चहा. उगी चूल अडवून बसल्या ती मगा धरणं. म्हातारी चुली मोहर सराकली, तशी दोघं बी बाहेर आली. तुकानं वाकाळ हातारली, भिताडाला टेकून सिगारेट ओढू लागला. डोळ्यांतली बाहुली न हलवता समोर पाहू लागला. समोरच्या घरातली लाडाची वंची फडाक फडाक पातळ उडवीत आली. यस्ताबे कुठं गेल्या का? जरा काम होतं. तुकानं आत बोट दाखवलं. वंची आत पळाली आणि मिनिटभरात बाहेर येऊन दुसऱ्या घराकडं वळली. म्हातारीनं चुलीवरचा चहा चुलीवरच सोडला. बिगी बिगी बाहेर आली. अरे तुका काय कळलं का र? काय ग, तुला काय झालं घाबरायला? अरे सरपंचाच्या लेकाचा त्या बावड्याचा खून झाला. तुका ताटकरणे उठला, लट लट कापू लागला. म्हणजे म्हणजे तो तिथं त्या. अरे बस खाली, का आपल्याला करायचंय? त्याला मारून टाकलाय सटवायच्या मळ्यात, पार पिरत सापावाने गायताळात कोंबून ठेवलं या. आता ती वंची सांगत होती मला. तुका जास्तच घाबरला. म्हणजे दुसरा खून? अरे दुसरा नव, पहिलाच. चला दोघं बी आत या, चहा घ्या, तवर भाकरी वाढते. कवा सकाळचा नुसता चहा घेऊन गेलायस लेकरा. उठ चंद्रे उठ, तू बी घे खाऊन. चहा पिऊन दोघं बी जेवायला बसली. घास दातांखाली चावत चंद्री म्हणली, आत्ते खून कुणाचा का होईना, पण मी म्हणते ह्या तुकाला दचकायला काय ग झालं? तुला नाही कळायचं चंद्रा, गाव आपल्या वाईटावरती हाय. हे निमित्त गाठून साऱ्यासनी गुतवायला कमी करायची नाही ती. मला नको सांगूस गावाची कहाणी, एवढं मोठं तालेवाराचं गाव, मग खून कामून पडत्या ती. आता मी तरी काय ग सांगणार? कुणीकडनं आलास आता तू? पाणवठ्याकडनं. तिथं बी एक खून पडलाय. काय म्हणतीस? म्हातारी किंचाळली. तुला काय झालं आजी किंचाळायला? म्या सवताच्या डोळ्यांनी बघितलंय म्हणून काय तुमच्या वाण्या अंगाचं पाणी नाही करून घेतलेलं म्या. कर नाही त्याला डर कशाला?
नुसतं ह करू नगस, जेव मोहर बघून. तू पोटभर जेवल्या बिगाड मी जेवायची न्हाय. कुणीकडे दिस कल्ला, अजून सकाळच्या जेवणाचा बी पत्त्या न्हाय. जेव जेव. तुका गबा गबा जेवला. 2 तांबे पाणी पेला. चंद्री बी कधी नव्ह ते पोटभर जेवली. हसत हसत तुकाला धीर द्या लागली. अंधार भुडूक झाला. सगळीकडं शांतता पसरली. दार बंद करून माणसं झोपी गेली. म्हातारीनं अंथरूण टाकायची तयारी चालवली. चंद्री उठली. नवं कोरं पातळ नेसली. कुंकवाचा झणझणीत टिळा लावला. चाकू कमरेला खोवला. म्हातारी आणि तुका बघतच राहिला. चंद्रा, रातची नटून ग कुठं निघालीस? माझ्या कामाला कुठं म्हणून पुन्हा विचारू नगासा. चलते म्या. पायताण अडकवून चंद्री बाहेर पडली. तेवढ्यात घरासमोर एक काळीक भिन्न आकृती येऊन उभी राहिली. ती मोठमोठ्यानं रडत होती. त्याच्या रडण्यानं रात्र थरथरली. घाबरलेला तुका स्वतःला सावरीत ओरडला, कोण हाय? मी मी परताप हाय, परताप. चंद्राबाई कुठं आहे त्या? कुडाच्या आड दडलेली चंद्रा गपकन बाहेर आली. हातातल्या बॅटरीचा झोत तिनं त्याच्या अंगावर फेकला. गटारात पडून पूर्ण भरलेला, दारू पिऊन बाद झालेला प्रताप एखाद्या महारोग्यासारखा रडत होता. माझ्या अंगावरती उजेड टाकू नगासा, मला अंधारातच राहून द्या. चंद्राबाई, मी यशवंत जहागीरदाराचा पोरगा परताप हाय. तुमचा भाव समजा मला. हाकाताय, एक काम करा की माझं. काळजालाच हात घातल्यानं चंद्री गहिवरली. कुडाला अडकवलेला कंदील तिनं उचलला. पुढं होत म्हणली, काय झालं बाबा तुला? मला चंद्राक्का बापानं माझं लगीन केलं त्या आदरकीकराच्या पुरीशी. साली लग्नाआधी 2 महिन्यांची गरवार. म्हटलं चला असू द्या, लग्नानंतर केली रिकामी. काय सांगू चंद्राक्का माझ्या जन्माची परवड. लगीन होऊन 6 महिने झालं, पण बापच माझी बायको वापरतोया. मी असाच 12 गावं हिंडतोया बघा. काय करणार, नशीब वाईट. काय बी करा पण माझ्या बापाला तेवढा धडा शिकवा. असं म्हणून प्रताप ढसा ढसा रडू लागला. बारक्या पोरासारखा खाली पडून लोळू लागला. उठ उठ उठ, रडू नगस, आत्ते ह्याला काहीतरी खाया घाल. असं म्हणत तिनं प्रतापला वाकळवरती बसवला. म्हातारीनं पुढ्यात ताट वाढलं तशी चंद्री तुकाला घेऊन बाहेर पडली. खोपटापासनं चांगली 400 फुटावर गेली. अंधारात तुकाला कडकडून भेटली. ढसढसून रडली. तुकाला बी रडा आवरना.
हे बघ तुका, आता माझी काळजी तू करत बसू नग. एका दिवसात दोन खून पाडल्या ती म्या, एक आबरूसाठी आणि दुसरा तत्वासाठी. तुका चुलवणात पडल्यावाणी गडबडला. काय करावं समजना. पायातलं रक्त आडलं, त्याचं शिस बनलं. डोक्यावरती संपूर्ण आभाळ कोसळलं. हसत हसत एखाद्यानं चाकूचा वार करावा तसा वर्मी त्याच्या धक्का बसला. जीभ लुळी पडली. चंद्रीनं त्याच्या तोंडावरून हात फिरवला. काळीज डोंगरा एवढं कर, डगमगू नगस. पोलिसांनी कितीही मारलं छळलं तरी काही सांगू नकोस. मला काहीच माहीत नाही असं म्हणून गप राहा. चालली म्या. अंधाराला मिठीत घेत चंद्री सटकली.